आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, मंत्रिमंडळ बैठकीमधल्या महत्त्वाच्या निर्णयाची. नगराध्यक्षांचा कालावधी हा अडीच ऐवजी पाच वर्ष असणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, काय अधिक माहिती या बैठकीसंदर्भात? तर बुलेटिनच्या सुरुवातीलाच ही बातमी बघतोय. नगराध्यक्षांचा कालावधी जो आहे तो अडीच ऐवजी आता पाच वर्ष असणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीत हा एक महत्त्वाचा निर्णय समोर आलेला आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात दुग्ध विकासाला गती दिली जाणार आहे. त्यासाठी एकशे एकोणपन्नास कोटींची मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत. तर सागर, आजच्या मंत्रिमंडळ बैठकीतले कोणते महत्त्वाचे निर्णय?
एकतर मुळात नगराध्यक्षांचा कालावधी वाढवण्याचा महत्त्वाचा निर्णय नगरविकास विभागाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. आधी जो कार्यकाळ अडीच वर्ष होता तो जवळपास आता पाच वर्ष करण्यात आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे राज्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भामध्ये जो दुधाच्या संदर्भातला जो प्रश्न होता तिथे मदर डेअरीच्या माध्यमातून आणि दुग्ध विकास जो प्रोजेक्ट सुरू आहे त्याला सुद्धा गुंतवणुकीसाठी मोठी रक्कम देण्याचा निर्णय झालेला आहे. राज्यात इतर महत्त्वाचे जे विषय आहेत त्याच्या अनुषंगाने सुद्धा चर्चा झालेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातला आढावा देखील घेण्यात आलेला आहे, कारण की या
सागर, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, मात्र आपण बघतोय की महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत. मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम आणि देवस्थानच्या जमिनी वर्ग एक करण्याचा निर्णय सुद्धा झालेला आहे, ज्याचा लाखो नागरिकांना लाभ होणार आहे. अनेक महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते समोर आलेले आहेत आणि बैठकीमधनं काही महत्त्वाचे निर्णय होताना पाहायला मिळत आहेत. डेक्कन कॉलेज, गोखले अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र संस्था, टिळक महाराष्ट्र विद्यापीठातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना जिचा लाभ होणार आहे. तसंच यंत्रमागांना अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट ही मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शिथिल करण्यात आली आहे. शासकीय खासगी वैद्यकीय महाविद्यालयांच्या निवृत्त अध्यापकांना ठोक मानधनही दिलं जाणार आहे. असे काही महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते या बैठकीच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत. मंत्रिमंडळ बैठकीतले आपण बघतोय महत्त्वाचे निर्णय समोर आलेले आहेत. आज झालेल्या या बैठकीमधनं विदर्भ आणि मराठवाडा दुग्ध विकासामध्ये गती दिली जाणार आहे. एकशे एकोणपन्नास कोटीची मान्यता त्यासाठी देण्यात आलेली आहे. तर मराठवाड्यातील खालसा झालेल्या वर्ग दोनच्या इनाम आणि देवस्थानच्या जमिनी वर्ग एक करण्याचा निर्णय सुद्धा झालेला आहे.
तर काही महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते आपण बघतोय कॅबिनेट मीटिंगमध्ये झालेले आहेत. मंत्रिमंडळाची आजची महत्त्वाची बैठक पार पडली आहे आणि या बैठकीमध्ये हे काही महत्त्वाचे निर्णय झालेत. पुण्यासंदर्भात आणि पुण्यातल्या काही संस्थांसंदर्भात सुद्धा काही महत्त्वाचे निर्णय हे समोर येत आहेत. ज्या निर्णयांमध्ये डेक्कन कॉलेज, गोखले अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र संस्था तसंच टिळक महाराष्ट्र विद्यापीठ यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती योजनेचा लाभ मिळणार आहे. तर यंत्रमागांना अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी नोंदणीची अट ही मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत शिथिल केली आहे. अधिक माहिती घेतोय सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सागर, सर्वंकष असा विचार केला जातोय, संपूर्ण महाराष्ट्रातले वेगवेगळ्या विभागांना हात घातला गेला असं म्हणता येईल का?
बरोबर आहे. याचं कारण प्रमुख म्हणजे आता आज जर महत्वाचे डिसिजन जर निर्णय घेतले पाहिले तर मराठवाड्याच्या संदर्भामध्ये खालसा झालेल्या वर्ग दोनचे इनाम आणि देवस्थानच्या जमिनी वर्गाच्या संदर्भात करण्याचा निर्णय हा फार मोठा आहे, कारण की लाखो लोकांना त्याचा तिथे फायदा होणार आहे मराठवाड्यामध्ये. आणि मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये एक फटका लागा बसला होता विद्यमान सरकारला, ते कमी करण्याचा, रोष कमी करण्याच्या वेगवेगळे माध्यम जे आहेत त्यातला एक भाग म्हणावा लागेल. दुसरीकडे यंत्रमाग अतिरिक्त वीज दराच्या सवलतीची अट सुद्धा जी आहे ती जवळपास दोन हजार पंचवीस पर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे. त्यामुळे यंत्रमागाच्या संदर्भामध्ये जो इचलकरंजी, भिवंडी, सोलापूर या भागाशी कनेक्ट करणारे मोटर फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, त्यामुळे राज्य सरकारने इथे सुद्धा एक मोठा निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे.
हम्म
दुसरीकडे सहा हजार किमी किलोमीटर रस्त्याचे डांबरीकरणाच्या ऐवजी सिमेंटीकरण म्हणजे जवळपास सदोतीस हजार कोटीच्या या सुधार मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. अनेक भागांमध्ये खड्डे हा विषय फार ज्वलंत झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये हे सिमेंटचे रस्ते करण्यात यावे आणि खड्ड्यांमुळे जो रोष कमी करण्याचा प्रयत्न देखील राज्य सरकारने आजच्या मंत्रिमंडळामध्ये घेतलेला आहे. जवळपास पाहिलं तर मराठवाडा, विदर्भ या भागांमध्ये राज्यातल्या काही इतर महत्वाच्या भागांच्या संदर्भात आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झाल्याचं दिसून येते.
नक्कीच. आणि आपण बघतोय विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र हे एक डोळ्यासमोर ठेवून काही महत्त्वाचे निर्णय घेतले गेलेत आणि रस्ते हा तर कळीचा मुद्दा आहे, तोही या माध्यमातून घेण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मंत्रिमंडळ बैठकीतनं हे महत्त्वाचे निर्णय आणि मोठे निर्णय हे समोर आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेमके कोणते महत्त्वाचे निर्णय हे झालेले आहेत मंत्रिमंडळ बैठकीत ते आपण पाहतोय. नगराध्यक्षांचा कालावधी अडीच ऐवजी पाच वर्ष करण्यात आलेला आहे. आज झालेल्या बैठकीतले हे महत्त्वाचे निर्णय समोर येत आहेत. विदर्भ मराठवाड्यात दुग्ध विकासाला गती दिली जाणार आहे. सहा हजार किलोमीटर रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलं जाणार आहे. शासकीय कॉलेजमधील निवृत्त अध्यापकांना काही महत्त्वाच्या योजनांचा लाभ मिळणार आहे. नगराध्यक्षांचा कालावधी अडीच ऐवजी पाच वर्ष करण्यात आलेला आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.